नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भाजप नेते राजीव पाटील यांनी प्रभाग दोन मधून पक्षाकडे मागितली उमेदवारी. लातूर शहर महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तसेच शिवसेना, वंचित बहुजन आघाडी, एम I am अशा विविध पक्षांकडून मनपा निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागितले जात आहेत. लातूर शहरातील प्रभाग दोन हरिभाऊ नगर, स्वामी समर्थ नगर येथून भाजप कामगार मोर्चाचे मराठवाडा उपाध्यक्ष राजीव दामोदर पाटील हे निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. त्यांनी रविवारी लातूर येथील गांधी चौकातील भाजप शहर कार्यालयामध्ये जाऊन उमेदवारी मागणी अर्ज सादर केला. यावेळी मागणी अर्ज स्वीकार समितीचे भाजप जिल्हा सरचिटणीस संजय गिरजी, मीनाताई भोसले, निखिल गायकवाड आदींची उपस्थिती होती. प्रभाग दोन मधून खुल्या प्रवर्गातून राजीव पाटील यांनी उमेदवारी मागितली आहे. राजीव पाटील यांनी एकोणीसशे नव्वदपासून भाजपच्या माध्यमातून राजकीय व समाजकारणामध्ये सक्रिय आहेत. प्रभागातील समस्या, लोकांच्या अडीअडचणी त्यांना चांगली जाण आहे. कामगारांच्या प्रश्नावर त्यांनी अनेक आंदोलने, मोर्चे, उपोषणे केलेले आहेत. एस टी कर्मचाऱ्यांच्या आमरण उपोषणातही त्यांनी अग्रेसर भूमिका निभावलेली आहे. शिवाय विश्व हिंदू परिषद, हिंदू जनजागृती समिती, आर एस एसचे ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. प्रभाग दोन मधील नागरिकांचा आपणास मोठा पाठिंबा असून मनपा निवडणुकीत आपणच निवडून येणार असा दावाही त्यांनी केला आहे.